मिरजेत भाजपला जनसुराज्य पक्षाचा धक्का. भाजप महिला मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षा जयश्री कुरणे यांचा भाजपला रामराम. जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश करण्यासाठी रांगा. एरंडोलीतून शेकडो कार्यकर्त्यांचा जनसुराज्यमध्ये प्रवेश. मिरजेत भाजपला जनसुराज्य शक्ती पक्षाने मोठा धक्का दिला असून भाजपच्या महिला मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्ष माजी नगरसेविका जयश्रीताई कुरणे यांनी भाजपला रामराम करत जनसुराज्य शक्ती पक्षात प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. तर मिरज ग्रामीण भागातून जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेशाची शृंखला सुरू असून शेकडो कार्यकर्त्यांनी सोमवारी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश केला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या माध्यमातून जनसुराज्य शक्ती पक्षाने आपली ताकद जिल्ह्यामध्ये वाढवण्यास सुरुवात केली असून काँग्रेस, राष्ट्रवादी आणि आता भाजपला सुद्धा धक्का देत अनेक पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश करून घेतला आहे. जिल्ह्यामध्ये प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली जनसुराज्य पक्षाची ताकद आता वाढत असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जनसुराज्य शक्ती पक्ष मोठ्या ताकदीने उतरणार असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. यावेळी माजी नगरसेवक महादेवांना कुरणे, माजी नगरसेवक आनंदा देवमाने, समीर मालगावे, जिल्हा प्रमुख आनंद सागर पुजारी, शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे, अनुसूचित जाती जमाती जिल्हा अध्यक्ष प्रवीण धेंडे, मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर, शिवलिंग मेंढे, मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर, शिवलिंग मेंढे, सुशील माळी, विनायक शेरबंदे, कासम मुल्ला, विनायक रुईकर, जयसिंग चव्हाण, अमर पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. जनसुराज्य शक्ती पक्षाच्या प्रवेशासाठी रांगा लागल्या असून लवकरच आणखी मोठे धमाके पाहायला मिळतील असे सूचक वक्तव्य समितदादा कदम यांनी यावेळी केले आहे.
आज या ठिकाणी आणखीन एक माजी नगरसेविका आणि प्रभाग समिती सभापती आदरणीय जयश्रीताई कुरणे यांचा आज या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये आज प्रवेश झाला. निश्चितच एक चांगल्या पद्धतीचं कार्य, महिलांमधनं एक संघटन असं अतिशय चांगलं कार्य असणाऱ्या या जयश्रीताईंचा आज पक्षात प्रवेश झाल्यामुळं एक वेगळ्या पद्धतीची वेग ही चालना मिळेल यात निश्चित मला काय शंका वाटत नाही. त्याचबरोबर आमच्या या ठिकाणी अनिताताई कदम या ग्रामीण भागातनं ज्या आमच्या भगिनी आहेत त्या सातत्यानं कशा पद्धतीनं महिलांच्या माध्यमातून पक्ष संघटना मजबूत केली जाईल याचा प्रयत्न त्यांच्याकडनं सातत्यानं होत आहे. असं जयश्रीताईंच्या साथ मिळाल्यामुळे त्यांनाही शहर आणि ग्रामीणमध्ये एक चांगल्या पद्धतीचं काम करण्याची एक हुरूप आणि संधी मिळणार आहे. मी या सर्वच पदाधिकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांच्या पक्षामध्ये पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने कार्य करतील आणि आम्ही सगळेजण त्यांना एक चांगली ताकद देऊ पक्ष संघटना कशी वाढेल या दृष्टिकोनातून एक चांगला प्रयत्न करून पक्ष अध्यक्ष आमचे नेते आदरणीय डॉक्टर विनय कोरे सावकार साहेब यांच्या माध्यमातून पक्षाचा लवकरच मेळावा घेऊन सर्वच पदाधिकाऱ्यांचे बहुच प्रतीक्षित असं पदाधिकारी पदवाटप आणि सगळं आम्ही करणार आहोत. तेही आम्ही लवकर या बाबतीत नियोजन करून हा विषय संपवणार आहोत. त्यामुळे पक्ष संघटनेला अजून वाटचाल व्यवस्थित चालू आहे आणि एक जोमानं प्रवेशाच्या रांगा चालू आहेत. मी मध्येच सांगितलं की धमाका होणार, देवमाने साहेबांच्या माध्यमातून झाला, आज पूर्णिमेंच्या माध्यमातून झाला, अजूनच लवकर काही धमाके अजून होणार आहेत. आपण सगळे बघाल, एक पक्ष संघटनेवर, महायुती सरकारवर विश्वास ठेवून अशा पद्धतीच्या कामामध्ये सगळ्यांनी पक्षात सहभागी झालेले आहेत आणि मला त्या बाबतीत मनापासून आनंद आहे की सर्वच पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी पक्षावरती विश्वास ठेवून एक सर्व महादेवांसारखे ज्येष्ठ मार्गदर्शक अशा सर्व प्रमुख नेत्यांशी चर्चा करून काही लोकांचा एक चांगला प्रवेश करून एक प्रवेशाची ही सातत्य असणारे हे सातत्य चालू ठेवलंय. त्यामुळे मी सगळ्यांनाच नवीन आलेल्या पक्षातल्या सर्वच कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना स्वागत करून त्यांना नव्यानं जोमानं कामाला लागण्याची त्या ठिकाणी विनंती करतो.